हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे पावभाजी recipe. आज काही daily vlog मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, पावभाजीची recipe शेअर करते आणि खूप छान टेस्टी झाली होती, एक वेळ नक्की ट्राय करा. तर इथं मी फ्लावर, वाटाणा, गाजर आणि बीट, बटाटा पण घेतला आहे. बटाटा थोडासा घेतला की जास्त घट्टसर होती पावभाजी आपली, त्यामुळे बटाटा घ्यायचा शक्यतो. तर एवढ्या सगळ्या भाज्या घेतल्यात. आता इथे तेल गरम केलं आहे, तेल छान गरम झालं आहे आणि आता बारीक गॅस केला आहे, कारण लगेच मसाले जळतात, त्यामुळं हळद आणि थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट टाकून घेतलं आहे आणि लगेच आता भाज्या कट करून ठेवल्यात तर ते पटकन टाकून घेतल्यात आणि थोडंसं मिक्स करून घ्यायच्या आणि भाज्या शिजतील एवढंच पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता तेल गरम झालं आहे, तेलामध्ये मी थोडंसं बटर टाकलं आहे. तर तेलामध्ये बटर टाकल्याने कोणतेही पदार्थ आपण जर असं recipe छान बनवत असेल तर थोडीशी चव छान येते, त्यामुळं टाकायचं शक्यतो. तर इथे मी एक मोठा कांदा चिरलेला घेतला आहे. कांद्याची साईज खूप मोठी होती त्यामुळे एकच कांदा घेतला आहे आणि ते भरपूर होतं, एकदम बारीक चिरलेला, थोडंसं मीठ टाकलं आहे लवकर भाजण्यासाठी आणि व्यवस्थित कांदा जो आहे तर तो पूर्ण असा गुलाबी रंग होईपर्यंत भाजून घेतला आहे. आणि त्यानंतर इथं एक 3 ते 4 एकदम छोटे छोटे होते शिमला मिर्च, तर ते एकदम बारीक बारीक अशा कट करून घेतल्या त्यांना, त्या पण आता लगेच या कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायच्यात. तर शक्यतो शिमला मिर्च जी आहे तर ते एकदम बारीक कट करून घ्यायची, कारण जर मोठी घेतली ना तर आपण त्या शिमला मिरचीला फक्त फ्राय करणार आहोत, त्यामुळे ती छान अशी शिजली पाहिजे लगेच ह्याच्याबरोबर कांद्याबरोबर, त्यामुळे एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. तर इथे 4 ते 5 शिमला मिर्च मी घेतलेले आहेत ह्या एकदम आणि एकदम बारीक कट केलं. तर याच्याबरोबर टोमॅटो पण मी आता कट करायला घेत आहे, जोपर्यंत हे सगळं फ्राय होते तर तोपर्यंत माझा टोमॅटो कट करून होतो आहे. आणि शक्यतो जेवढं पण होईल कांदा टोमॅटो तर एकदम बारीक असं कट करायचा, म्हणजे शिजण्यासाठी किंवा आपण फ्राय करतो तर त्याला जास्त वेळ लागत नाही, छोटे छोटे एकदम पीस असल्यामुळं तर थोडंसं पटकन होतं बघा, कधी पण तुम्ही ट्राय करून बघा. आणि त्याच्याचबरोबर लसूण पण थोडासा सोलला आहे, कारण मला आलं लसूण पेस्ट पाहिजे होती जी की तयार नव्हती, म्हणून मग हे आलं आणि लसूण हे थोडंसं खिसून घेतलं आहे मी आणि मग त्याची पेस्ट बनवली. तर आता हे याच्याबरोबर शिमला मिर्च झाली, आता टोमॅटो पण टाकला आहे आणि हे 5 मिनटं तरी गेले, 5 ते 7 मिनटं एकदम बारीक गॅसवरतीच हे सगळं फ्राय करते, त्यामुळे थोडासा उशीर लागतो, पण ह्याची टेस्ट छान येते मग नंतर. तर आता टोमॅटो पण पूर्ण असा शिजत आला, आता ह्याच्यात मसाले टाकायचे. गरम मसाला तर सुरुवातीलाच टाकलेला, त्यामुळे आता काही जास्त गरम मसाले नाही टाकणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये दुसरा मसाला टाकणार आहे, तर लाल तिखट पण थोडंसं टाकलेलं आधी, पण आता थोडंसं ॲड करेन नंतर. आणि आता हे खलबत्त्यातच कुटून जे तयार केलं होतं आलं लसूण पेस्ट, तर थोडंसं मोठं आहे पण मेल्ट होऊन जातं ह्याच्यामध्ये. आता भाजणार वगैरे आहे, अजून पावभाजी बनवायची आपल्याला, तर त्यामुळे त्याच्यात सगळं मिक्स होऊन जातं आणि बऱ्यापैकी बारीक कुटलं आहे ते पण मी. तर आता ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकणार आहे. तर पावभाजी मसाला कोणता, तर जो 10 रुपयाला बादशाहचा भेटला होता, 10 रुपयाला पॅकेट भेटतं पावभाजी मसाल्याचं, तर ते सध्या इथे यूज केलं आहे मी.
आणि ते एकच पॅकेट टाकलं आहे. सुरुवातीला पण लाल तिखट टाकलं होतं एक स्पून, तर आता थोडंसं मला वाटतं आहे ते कमी पडेल म्हणून एकदम थोडंसंच टाकणार आहे, कारण तसंही आम्ही जास्त तिखट खात नाही. तर तिखट जर स्पायसी आपल्याला पावभाजी पाहिजे असेल तर आपल्यानुसार तिखट टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ वरून टाकायचं, कारण मी सुरुवातीला कांदा भाजताना टाकला आहे, प्लस भाज्या जेव्हा भाजत होते कुकरला लावले होते तेव्हा पण त्याच्यात थोडं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं मीठ चेक करूनच टाकायचं. आणि आता हे छान भाजत आलं आहे. आता थोडंसं मसाले लागायला लागलेत, त्यामुळे लगेच भाजी याच्यात जी शिजवून घेतली होती तर ती टाकून घेतली मी. आता ज्या ह्या भाज्या टाकल्या तर त्या लगेच एक 5 मिनटं झाकण ठेवून शिजू देणार आहेत अशाच मी, ह्याला काय लगेच बारीक करणार नाही आहे. तर तुम्हाला बारीक करून मग भाज्या टाकायच्या असतील तर तसंही टाकू शकते. आणि माझ्याकडून एक चूक झाली तर ती म्हणजे कढई थोडीशी मी छोटी घेतली, तुम्ही शक्यतो मोठी कढई वापरा जर ह्याच्यातच भाज्या स्मॅश करणार असेल पूर्ण तर. तर आता ह्याच्यात स्मॅशर घेणार आहे आणि मी हे ह्याच्यातच सगळ्या बारीक ज्या भाज्या आहेत तर ते करून घेते. एक 4-5 मिनटं व्यवस्थित शिजू दिलं मी आणि त्यानंतरच भाज्या ज्या होत्या तर बारीक केल्या, त्या पूर्ण अशा मॅश करून घेतल्यात. आणि ह्याच्यातच आत्ताच थोडीशी कोथिंबीर टाकले, कारण मग वरून कोथिंबीर टाकली की मग ती एकदम जास्त होते, मग कोथिंबीरचा पूर्ण असा फ्लेवर त्याच्यात थोडासा आला पाहिजे म्हणून मग आधी टाकली थोडीशी आणि नंतर वरून गार्निश करताना पण थोडीशी टाकणार आहे. आणि ही recipe मी जी जशी बनवली एकदम तशी तुमच्यासोबत शेअर करते आणि खूप सुंदर झाली ती, टेस्ट पण छान आली होती, तर त्यामुळे तुमच्यासोबत आहे तशी शेअर करते, काही याच्यात स्किप वगैरे केलेलं नाही आहे. तर याच्यात लिंबू पण आत्ताच थोडासा टाकला आहे, कारण थोडीशी आंबट टेस्ट येण्यासाठी. आणि आता एक मला वाटतं भाज्या टाकून ह्याच्यामध्ये एक 5 ते 7 मिनिट झाल्यात बरोबर. तर परत आता थोडंसं लिंबू टाकून पण थोडंसं 1-2 मिनटं ठेवून दिलं आहे झाकण, म्हणजे वाफेनं पण बऱ्याचच काही जर राहिलं असेल शिजायचं तर ते शिजून जातात भाज्या. आणि आता ह्या कढईतच हे पूर्ण असं बारीक करून घेतलं. तर कढई थोडीशी छोटी होती त्यामुळे थोडासा मला त्रास झाला, नीट बारीक करता येत नव्हतं, तर बारीक करण्यातच भाज्या जरासा वेळ गेला कारण कढई छोटी होती त्यामुळं. पण पावभाजी जी होती तर ती अप्रतिम झाली होती. आणि याच्या आधी मी बनवली होती तर ती घरचे मसाले तयार करून पावभाजी बनवली होती शक्यतो, तर ही थोडीशी वेगळी recipe पण खूप छान वाटली मला आणि म्हणूनच तुमच्यासोबत पण ती शेअर करते. आणि बीट टाकल्यामुळं पावभाजीला आपल्या वरून कोणताही कलर घातलेला नाही आहे, पण तर एकदम अशी मार्केटसारखी दिसते, तुम्ही पाहू शकता वरून एकदम रेड रेड दिसते आणि थोडासा लाईटचा इफेक्ट पण असतो. आणि आपण स्वतः असं प्रत्यक्षात बघण्यात आणि थोडंसं कॅमेरामध्ये म्हणजे मोबाईलमध्ये थोडंसं कलर चेंज होऊन जातो, त्यामुळं थोडासा कलर डल दिसतोय, पण एकदम रेड रेड दिसत होती ही. आणि आता मी ब्रेड जे आहे पाव तर ते भाजून घेते. थोडंसं बटर टाकलं आहे पॅनमध्ये आणि त्याच ह्याच्यामध्ये थोडीशी पावभाजी जी बनवली तर ती घेऊन लगेच इथं ब्रेड जो आहे आपला पाव पण तयार केला आहे. आणि ही होती पावभाजीची recipe. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. कधी डेली ब्लॉगच असतात शक्यतो आपल्या चॅनलवरती, कधी तर recipe पण येते. तर एका ताईने मला सांगितलं होतं की ही recipe शेअर करा म्हणून, तर त्यांच्यासाठी शेअर करते. आणि आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.